वडील तुमचे नौदलात होते, बरोबर?
हो हो,
आई लेखिका. हे ऍक्टिंगचं बाळकडू कुठून मिळालंय?
नाहीच ते बाळकडू.
नाही <laughs> नाही का?
ते एक बाळकडू नाही मिळालं मला.
ओके.
पण एक मी म्हणेन की एक कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन डेफिनेटली लहानपणापासून आईमुळे मला मिळालेला आहे.
होता.
समीक्षा करणं किंवा कुठल्याही कलाकृती म्हणजे वास्तुशिल्प पण असेल त्याच्याकडे एक कला म्हणून, हस्तकला म्हणून अनेक गोष्टींकडे बघणं, ही एक दृष्टी जी आहे ती आईनी निर्माण केली होती तिच्या बघण्यातून आणि तिच्या बोलण्यातून.
हो. हम्म. हम्म. ओके.
आणि ती आम्हाला दर म्हणजे काय काय बघायला न्यायची लहानपणापासूनच. मग ते चित्रपट असो, चित्रपट फार नाही पण मी म्हणेन नाटकं असो किंवा वास्तुशिल्प असो, म्हणजे असं पेंटिंग्ज असो वगैरे अशा गोष्टी.
नाटक.
त्यामुळे ते एक्सपोजर मला डेफिनेटली लहानपणापासून मिळालंय. आणि मी म्हणेन की एक रिबेलियस थॉट आहे तो मी अभिनेत्री बनणं <laughs> माझ्या घरात, कारण माझ्या घरात नाहीतर ते सगळं असं गव्हर्नमेंट सर्व्हिस किंवा अकॅडमिक्स असंच वातावरण असल्यामुळे.
Okay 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 okay. हा हा.
आणि आमच्याकडे तर टेलिव्हिजन खूप खूप उशिरापर्यंत नव्हताच, कारण आईचं फार असं मत असायचं की टेलिव्हिजन वगैरे नको, उगाच कशाला ते.
हा. हो हो.
तर कुठेतरी ते त्या पद्धतीच्या एंटरटेनमेंटकडे बघण्याचा दृष्टिकोन फार असा ग्रेट नव्हता. हे जसं साहित्याकडे बघितलं जातं तसं नव्हता.
हा.
तर मी ह्याच्यात काम करणं is my rebellion.